नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहात परिवर्तन एक लोकचळवळीचे, बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचे चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात PB news. थोर समाजसेवी त्र्यंबकदादा बोंडे नागरी सन्मान गौरव आणि अभिचिंतन सोहळा समितीच्या वतीने मागील एक महिन्यापासून एक आपण विशेष कार्यक्रम राबवत आहोत, व्याडचे दादा. या कार्यक्रमा अनुषंगाने आपण दादाची व्यक्तिरेखा, दादाचं जीवनकार्य, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू या अनुषंगाने चर्चा करत आहोत. त्या माध्यमातून रचना, काव्य, कविता करून त्या कार्याला उजाळा देत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पाहणार आहोत एक माझी रचना जी दादाच्या संदर्भातच आहे. या रचना शीर्षक आहे गाव. चला तर मग बघूया ही रचना काय आहे. जुन्या मंदिराचा हाय, मोठ्या मस्जिदीचा हाय, जुन्या मंदिराचा हाय, मोठ्या मस्जिदीचा हाय, बुद्ध विहाराचा हाय हा गाव. जुन्या मंदिराचा हाय, मोठ्या मस्जिदीचा हाय, बुद्ध विहाराचा हाय हा गाव. त्र्यंबकदादाच्या कार्याने सारा बदलून टाकला हा गाव. गावात बहुजन समाज सारा, इस्लाम हिंदू बौद्ध धर्म, लावले विकासाच्या मार्गाला सारे, असे आहे अवलियाचे कार्य.
गावात बहुजन समाज सारा, इस्लाम हिंदू बौद्ध धर्म, लावले विकासाच्या मार्गाला सारे, असे आहे अवलियाचे कार्य. पाझर तलावाचा हाय, फुले स्टेडियमचा हाय, फुले स्टेडियमचा हाय हा गाव. त्र्यंबक दादाच्या कार्यानं सारा बदलून टाकला हा गाव. 100 एकराचा धनी जरी तो, मन धावे गरिबाच्या हो मागे. जाती भिंती तोडून गाव तो जोडी, सकला मानवता धर्म सांगे. 100 एकराचा धनी जरी तो, मन धावे गरिबाच्या हो मागे. जाती भिंती तोडून गावत जोडी, सकला मानवता धर्म सांगे. माळ रानाचा हाय, आंबराईचा हाय, आंबराईचा हाय हा गाव. त्र्यंबक दादाच्या कार्याने सारा बदलून टाकला हा गाव. भाऊ अधिकारी पुत्र अधिकारी जरी, गावगाड्यात यांची साधीच राहाणी. सुर्वे दुनिया फिरून ये सारी, नाही मिळणार असली कहाणी. भाऊ अधिकारी उत्तराधिकारी जरी गावगाड्यात यांची साधीच राहणी, सुरवे भिरून दुनिया सारी, नाही मिळणार असली कहाणी. सारस्वताचा हाय, कष्ट कर्याचा हाय, कष्ट कर्याचा हाय हा गाव. त्र्यंबकदादाच्या कार्यानुसार बदलून टाकला हा गाव. त्र्यंबकदादाच्या कार्यानुसार बदलून टाकला हा गाव. जुन्या मंदिराचा हाय, मोठ्या मस्जिदीचा हाय, बुद्ध विहाराचा हाय हा गाव. त्र्यंबकदादाच्या कार्यानुसार बदलून टाकला हा गाव.